रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
धुळे तालुक्यात पाणीटंचाईमुळे ग्रामस्थांची पाण्यासाठी पायपीट. धुळे जिल्ह्यामध्ये यंदाच्या वर्षी कमी पर्जन्यमान झाल्यामुळे प्रकल्पांमधील जलसाठ्यामध्ये पाणी पातळी घटली आहे. यामुळे धुळे तालुक्यातील दह्याणे, बह्याणे, सडगाव, पाळद या गावातील ग्रामस्थांना पाण्यासाठी 2 ते 5 किलोमीटर पायपीट करावी लागते. ग्रामपंचायतीच्या विहिरींनी तळ गाठल्यामुळे गावाबाहेरील शेतांमध्ये विहिरींमध्ये पाणी नेण्यासाठी जावं लागतंय. ग्रामस्थ आपल्या बैलगाडीच्या माध्यमातून पाणी घेऊन जात आहेत. प्रशासनाच्या वतीने या भागामध्ये टँकरद्वारे पाणी पुरवठा करावी अशी मागणी येथील ग्रामस्थांनी केली आहे.
माझं नाव मनोहर बारकू वाघ. पाण्याचा दुष्काळ असल्यामुळे आम्ही बल्लानेहून पाळत शिवारमध्ये पाणीला येतोय. कमसे कम 2-3 किलोमीटर पाण्याचा अंतर आहे. इथं पाणी घ्यायला येतो. नळ तर बंदच झालं आहे महिन्या दीड महिन्यापासून. लक्षही देत नाही कोणी, सरपंच नाही, गावकरी नाही, कोणीच काही बोलत नाही पाणी सोडणाऱ्याला. त्याच्या परत एवढ्या अवकळ्या आहे जनावरांच्या, माणसांना तर रोजचं पाणी लागतंय. त्याच्या परत कोणी लक्ष देत नाही इथं, सरपंच नाही, तलाठी नाही, कोणी नाही. इथं आम्ही 3 किलोमीटरपासून पाण्यावर आलो आहे व्यक्तिगत एरीवर. दुसऱ्यांच्या एरीत त्यांना विचारून भाऊ पाणी भरतोय आम्ही, भरून घ्या म्हणे, काही अडचण नाही म्हणे. तेव्हा आम्ही इथं पाण्याला आलो, तेव्हा इथून पाणी घेऊन जातो आम्ही.
पाणीदार आमदार.
बाबूराज उत्तम पाटील, बल्लाणे गावाचे रहिवासी. आम्ही पाणी पाळत शिवारहून आणतोय. गावात पाणीही नाही महिन्यापासून.
किती दिवसानंतर पाणी येतं?
येतच नाही, महिना एकदा आलेलं आहे फक्त. आता 1.5 महिने झाले.
किती किलोमीटरपासून पाणी आणता तुम्ही?
आता 3 किलोमीटरवर आणतोय पाणी.
उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.